बेंबळीत विठ्ठलनामात रंगलेली महाकळस शोभायात्रा, हजारो भाविक, लेकीलेकरांचा उत्स्फूर्त जल्लोष, गावभर भव्य स्वागत. बेंबळी येथे श्री विठ्ठल रुक्मणी मंदिरातून निघालेल्या कळस शोभायात्रा व दिंडी सोहळ्याने संपूर्ण गाव भक्तिरसात नाहून निघाले. भजन कीर्तनांच्या गजरात, टाळकऱ्यांच्या निनादात हजारो लेकमातांनी या दिव्य सोहळ्यात सहभाग नोंदवला. सरस्वती व जिजामाता विद्यालयातील लेकींनी फुगडी खेळत विठ्ठल विठ्ठल जयघोष केला आणि शोभायात्रेला विशेष आकर्षण मिळाले. हनुमान चौक, बाजार चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकासह विविध ठिकाणी रंगीबेरंगी आतिषबाजीतून स्वागत करण्यात आले. बाजार चौकात भव्य फटाक्यांची आतिषबाजी, महिलांचे रिंगण आणि टाळकऱ्यांचा निनाद यामुळे वातावरण भक्तिभावाने दुमदुमले. गाव एकसंध श्रद्धेच्या सुरात सामील झाल्याचे दृश्य भाविकांच्या मनात घर करून गेले. दरम्यान आज सायंकाळी ह भ प प्रभाकर नाना झोलकर यांच्या कीर्तनाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा.